नमस्कार, हवामान अंदाज बघूयात. आगामी चोवीस तासात राज्यातील कोणत्या भागात कसं वातावरण आहे, पावसाची स्थिती काय आहे, त्या डिटेल बघूयात. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये पुढचे काही दिवस जे आहे पावसाचे दिवस विविध भागामध्ये जे आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये जर बघितलं तर जे आहे आता आपल्याला राज्यात अतिवृष्टीचे संकेत आहेत. तर अतिवृष्टीचे संकेत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर अतिवृष्टीचे संकेत जर बघितलं तर जे आहे आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगलीमध्ये अतिवृष्टीसारखी पावसाची स्थिती आहे. तर करायला काही भागात जसं की नगर, जसं की बीड, जसं की धाराशिव या भागामध्ये जे आहे हलका ते मध्यमच पाऊस आहे, म्हणजे फक्त हलका पाऊस आहे, मध्यमसुद्धा नाही. तर बाकीच्या काही भागात जसं की धुळे, नंदुरबारमध्ये पाणी टंचाई सध्या भेसळ होताना दिसत आहे. संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये पावसाला थोडी उसंत असेल. यानंतर जर बघितलं तर जे गडचिरोली, चंद्रपूर, गड गडचिरोली, भंडारा या भागामध्ये थोडी पावसाला विश्रांती असेल, हलका ते मध्यम पाऊस असेल, मात्र सलग जोरदार पाऊस जो म्हणतो तो नाही, याची नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास जे तुम्ही जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे पाठवा, शेअर करा.